पंधरा झिरो बारा. महाराजाला किती फुटावर?
ते दीडशे काहीतरी फुट आहे. करीमबाईचा तेवढाच आहे. महाराजा जास्त गेलेला आहे दीडशे. हा, हे काय त्या ते लिंबाच्या खाली बोर आहे ना. हो, ही ही रीत लिंबापाशी, ही लिंब नाही का, त्या ते पूल आहे तिथे उभा त्या ऊसाच्या कोपऱ्यावर, ते बोर. तिथला पाणी नाही राहिलं म्हणून पुन्हा बोर पाडायला. आमच्या डोळ्यात पण नाही येत तिथं बंद पडलेला चालू झाला दोन दोन तीन दिवस.
चालू होतं.
पत्तही बंद.
वाळू वाटत जास्त बंदच पडलं.
हो, मग हे काय आमचा या कोपऱ्यात बोर आहे बघ, का वाटायचं वाळू वाटत
पाण्याची पातळी खाली गेल्यानंतर.
तर
नाही.
रामकृष्ण हरी मित्र, आपण आज चिंचोली या ठिकाणी आलेलो आहोत आणि ते येऊन एक आपण इथं बोरचा पॉईंट घेत आहोत. तरी पण आपण या दोन तीन दिवसामध्ये पॉईंट होणार आहे. तरी पण त्याच्या पुढचे व्हिडिओ आपण नंतर टाकू. आपलं नाव
अशोक नारायण कदम.
तालुका माजलगाव, जिल्हा बीड. हे नागडगाव, आपले पहिले नागडगावचे पॉईंट झालेले आहेत आणि ते पॉईंट पाहून आपल्याला हे पॉईंट आलेला आहे. पण बघू आता गाडी लागल्याच्या नंतरचा व्हिडिओ आपण टाकू. नमस्कार मित्रांनो, हे पहा ह्या ठिकाणचं असं लोकेशन आहे. येथे आपला पॉईंट आहे हा. हे जेवढं नांगरलेलं सरी पाडलेलं रान आहे हे त्यांचं शेतकऱ्यांचं रान आहे एवढा एरिया. आणि यामध्ये आपल्याला येथे हा पॉईंट इथे आपल्याला सापडलेला आहे. बस बस तरी पण आपण हे पहा, हे असा रस्ता आहे या इथे. या रस्त्यावरून आल्याच्या नंतर आपल्या रस्त्यावरूनच जा आपल्या असं लक्षात आलं की बा इथं पॉईंट निघणार आहे आणि इथे येऊन आपण चेक करून हा पॉईंट दिलेला आहे.
हे पहा शेतकरी मित्रांनो, आपण चिंचोली या ठिकाणी आलेलो आहोत आणि हे असं लोकेशन होतं आपलं. हे या आता ऊस लावलेला आहे या शेतामध्ये. हे पहा असं लोकेशन होतं आणि इथं आपला पॉईंट होता इथं आणि हे ऊस होता साईडला. तर हा पॉईंट झालेला आहे आणि हा पॉईंट चालू असताना ह्या पुढं समोर खांबा दिसतो, त्या खांब्याच्या पुढंपर्यंत ह्या दोन तीन सऱ्या पाणी वाहिलेलं आहे आणि आता बोर चालू केलेला आहे त्यांनी. ह्या हा बोर एका हा दोन एकरचं क्षेत्र आहे त्यांचं इथं आणि हे दोन एकर त्यांनी एका रात्रीमध्ये भिजवलेलं आहे. आणि हे पहा मित्रांनो, हे असं कंटिन्यू पाणी चालतंय, हे असं कंटिन्यू पाणी चालतंय. आणि हे शेतकरी मित्र आहेत आपले, त्यांना तर ओळखतात तुम्ही, आपण व्हिडिओ काढलेला आहे त्या दिवशी.
मला ते वाघमोड्याने पाणी जसं सांगितलं तसं लागलेलं आहे. एका रात्रीमध्ये हे दोन एकर भिजून काढायला एका रात्रीमध्येच बोरनी. ते त्यांनी सांगितलं तसं त्या ठिकाणीच पाणी लागलं आम्हाला. पासष्ट फुटापासून एकशे वीसपर्यंत गेला बोर, तर कंटिन्यू चोवीस तास चालायला लागला आठ पाचची मोटर. त्यांचे धन्यवाद पाणी सांगितल्याबद्दल.
पाणी किती लागलेलं आहे असं तुम्हाला वाटतं?
पाणी अडीच अडीच ते तीन इंची पाणी.
ठीक आहे, यामध्ये म्हणजे समाधानी आहेत का तुम्ही?
हो हो हो, तुम्ही जसं सांगितलं तसं पाणी लागलेलं आहे.
समजा जसं आपण सांगितलं तसं तू ठीक आहे, तुमचे पण खूप खूप धन्यवाद.